मिरज प्रभाग पाचमधील राजीव गांधी नगर अंधारातून प्रकाशात, गेले चाळीस वर्षांचा अंधार मिटला. संजय बापू मेंढे यांच्या प्रयत्नातून मार्गावर पथदिवे, आज शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त करत नागरी सत्कार केला. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक पाचमधील राजीव गांधी नगर आज प्रकाशमय झाले. माजी विरोधी पक्षनेते संजय बापू मेंढे यांच्या प्रयत्नातून सुमारे दोन ते अडीच किलोमीटरवर पथदिवे लावण्यात आलेले आहेत. राजीव गांधी नगरमध्ये शेतकरी आणि कष्टकरी मजुरी वर्ग गेले चाळीस वर्ष स्थायिक झाले आहेत. या परिसरात अंतर्गत रस्ते, पिण्याचे पाणी, गटार या मूलभूत सुविधा संजय बापू मेंढे यांच्या प्रयत्नातून मार्गी लागलेल्या आहेत. चाळीस वर्षे शहरात येणाऱ्या रस्त्यावर पथदिवे नसल्याने रात्री शेतकरी, कष्टकरी, मजूर कुटुंबांना अंधारातून मार्ग काढावा लागत होता. या परिसरात शेती ओढा असल्याने साप, विंचू, भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्याची रात्री भीती वाटत होती. ही समस्या संजय बापू मेंढे यांनी ओळखून याचा महापालिका दरबारी पाठपुरावा केला. संजय बापू मेंढे यांच्या प्रयत्नाला अखेर यश आले आणि आज अंधारमय राजीव गांधी नगर रस्त्यावर पथदिवे लागल्याने प्रकाशमय झाले. आज नागरिकांच्या हस्ते पथदिवे लोकार्पण सोहळा संपन्न झाला. या रस्त्यावर रात्रीही नागरिकांना निर्भयपणे प्रवास करता येणार असल्याचे संजय बापू मेंढे यांचा नागरिकांनी सत्कार करून समाधान व्यक्त केलंय.
राजीव गांधीनगरमध्ये संजय बापू मेंढे हे आमचे नगरसेवक आहेत आणि त्यांनी इथं भरपूर कामं करून दिले आहेत. प- हे अ, श- आपलं गटारीचं काम, परत स्ट्रीट लाईट, पा पिण्याचं पाणी, भरपूर कामं करून दिले आहेत. त्यांचा आम्ही आभार आहे.
रस्ता राजीव गांधी नगर येथे स्ट्रीट लाईटचं आज उद्घाटन होतं आहे. गेले तीस वर्ष झाले ही वसाहत आहे, आजपर्यंत स्ट्रीट लाईटची व्यवस्था झाली नव्हती. आज स्ट्रीट लाईट झाली ते रेल्वे ब्रिज ते राजीव गांधी नगरपर्यंत आमची बरेच वर्षे मागणी होती, पण आज संजय बापू मेंढे यांनी अ, स्ट्रीट लाईटची व्यवस्था आम्हाला करून दिलेली आहे, का त्याबद्दल त्यांचं आभार आहे. झाली तसेच अ, पिण्याच्या पाण्याची सुद्धा व्यवस्था झाली आहे. आमची एक मुख्य अडचण आहे, हा रस्ता जो आहे हा तेहतीस फुटाचा रस्ता आहे आणि रस्ता करत असताना फक्त साडेतीन मीटरचा हा रस्ता केलेला आहे. काय हे जर डिमार्केशन होऊन किमान एक पंधरा ते वीस फुटाचा हा रस्ता व्हायला पाहिजे. आता सध्या रेल्वे ब्रिजचं काम घाट रस्त्याला चालू असल्यामुळं अ, ह्या रस्त्यानं वाहतूक वळवण्यात आली होती. ह्या वाहतूक वळवल्यामुळे ह्या रस्त्याला फार वर्दळ झाली. वर्दळ झाल्यावर हा साडेतीन मीटरचा म्हणजे साडेनऊ फुटाचा हा रस्ता पुरत नव्हता. या रस्त्याची साईडपट्टी दोन्ही बाजूनं खचली गेली आहे. खचल्यामुळं टू व्हीलर वगैरे खाली उतरली तर परत वर चढवायला येत नाही, त्यापासून धोका होण्याची शक्यता बी नाकारता येत नाही. हा रस्ता एक रुंदीकरण करून अ, एक किमान वीस फुटाचा हा रस्ता करावा अशी आमची ह्या राजीव गांधी नगरच्या वतीनं एक मागणी आहे.
लहानपणापासून एकोणीसशे पंच्याऐंशीपासून ह्या रस्त्याला आहे. मी एक रात्री महादेव गावकर आणि सुलतान तमदडे आम्ही तिघंजण राखण्यासाठी शाळू येत असताना ज्या वेळेला घाट रस्त्याला लाईट्स दिसले, हे आमच्या रस्त्याला कधी होईल, ते आज माझं स्वप्न साकार झालं. आणि महादेव काकांना माझी ही आदरांजली म्हणतो मी. आणि ह्या भागामध्ये संजय बापू मेंढे, बबिता मेंढे यांनी लक्ष देऊन गेली पाच वर्षापूर्वी त्यांनी आम्हाला जी जी वचनं दिली ती ती त्यांनी पूर्ण केलेली आहेत. थोडं आमचं थोडं शेपूट राहिले तेही त्यांच्या कानावर घातलेलं आहे, ते सुद्धा होईल. आणि त्याबद्दल काय आम्हाला हे मनामध्ये दुशंका बाळगायची नाही आहे. पाण्याचा प्रश्न तर त्यांनी अगदी हिरोहिरीनं सांगितलं त्या पद्धतीनं करून दाखवला. ड्रेनेज काही भाग केला, काही राहिलेलं आहे ते बी करतील, थोडं राहिलेलं असेल ते. स्ट्रीट लॅम्प आता पूर्ण केलेलं आहे. आणि आत्ता आम्हाला ह्या मार्गानं येण्यासाठी केव्हाही रात्री मध्यानरात्री अनेक साप विंचू भेटायचे, ते आम्हाला आठवण यायची एकोणीसशे पंच्याऐंशी. ते आज माझं स्वप्न साकार झालं. मी माझ्या वतीनं बापूंना आणि बबिताताईंना की माझ्या मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजीव गांधी नगरमध्ये या ठिकाणी गटरीची फार मोठी समस्या होती, त्याचबरोबर रस्त्याची समस्या होती, पिण्याच्या पाण्याचा तर या ठिकाणी पत्ताच नव्हता. पण गेल्या पाच वर्षामध्ये आम्ही ज्यावेळेला ह्या मीटिंग घेतली होती त्यावेळेला पिण्याच्या पाण्याचा असेल, गटरीचा असेल, रस्त्याचा असेल आणि सगळ्यात महत्त्वाची होती ती दिवाबत्तीची सोय, ही संपूर्ण आम्ही या ठिकाणी आज करून घेतलेली आहे. आज या ठिकाणी राजीव गांधी नगरपासून ते रेल्वेच्या पुलापर्यंतचे स्ट्रीटलाईटची व्यवस्था पोल टाकून वायर ओढून आज संपूर्ण एल ई डी बसवून या भागातलं जे काय शेवटचं काम राहिलेलं होतं ते सुद्धा या ठिकाणी आम्ही आज पूर्ण करून घेतलेलं आहे. राजीव गांधी नगरचे सर्व नागरिक या ठिकाणी आम्हाला ज्या पद्धतीनं वचन दिलेलं होतं त्या पद्धतीनं त्यांनी आमच्याबरोबर राहिले आणि आम्ही ज्या पद्धतीनं त्यांना वचन दिलं होतं ते जे आज पूर्तता या ठिकाणी आम्ही संपूर्ण केलेली आहे. त्यामुळं ह्या नागरिक समाधानी असतील असं माझं शंभर टक्के मान्य मला असं वाटतं आहे. त्याचबरोबर मगाशी आनंदराव आंबीनं सांगितलं की हा दहा फुटाचा रस्ता आहे. सुरुवातीपासूनच दहा फुटाचा हा रस्ता होता, पण बरेच वेळेला आता ह्या ठिकाणी वर्दळ मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि ह्या ठिकाणी त्यांची जी मागणी आहे ती रास्त आहे की ह्या ठिकाणी दोन्ही ठिकाणी डायमेर्गेशन होऊन या ठिकाणी दोन्ही बाजूनं साईड पट्ट्या भरून मोठ्या प्रमाणात वीस फुटाचा रस्ता करणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं आमचे शंभर टक्के प्रयत्न राहतील आणि भविष्यकाळात हा वीस फुटाचा रस्ता आम्ही करण्यासाठी कटिबद्ध आहोत. पण दोन ते अडीच किलोमीटरचा हा मार्ग संपूर्ण सगळा अंधारात होता. अडीच किलोमीटरमध्ये रात्री अपरात्री येताना ह्या सर्व नागरिकांना असेल, शाळकरी विद्यार्थी विद्यार्थिनींना असेल अथवा महिला वर्गांना असेल, वयोवृद्धांना जाण्या येण्यासाठी अजिबातच या ठिकाणी अंधाराचा विषय होता. आज संपूर्ण पोल टाकून या पोलापासून ते राजीव गांधी नगरपर्यंतचा संपूर्ण भाग आज प्रकाशमय आपण या ठिकाणी केलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.